येस, musafira या पोस्टर लॉन्चपासूनच प्रचंड हवा झाली आहे. खूप सगळ्यांना आवडतंय आणि आज गाणं बघितलंय, इतकं भारी गाणं झालंय आणि फार आवडलंय.
Wow, thank you, thank you.
तुमच्या सगळ्यांच्या आता कशा भावना आहेत आणि काय प्रवास होता याच्या मागचा सगळा, त्याबद्दल सांगा.
Yes, तुझ्या इंट्रोडक्शन मध्येच मला खूप आनंद मिळाला. तू जसं म्हणालीस, खूप हवा झाली आहे. That is what we aim at, we creators, की आमचं काम पोचलं पाहिजे.
खरंच आहे.
This is our aim. खूप टॅलेंटेड टीम आहे. We had to do this song launch because आम्हाला हे गाणं प्रमोट करायचं होतं. इतके talented lyricist, music composers, singer, actors, my DOP, everybody, सगळ्यांची ती मेहनत आहे. येस, आणि माझ्या टीमची खास करून आम्ही 40 जण आयल ऑफ स्कायला होतो, त्या पीकवर, त्या टेकडीवर होतो म्हणू शकतो आपण. It was crazily difficult, खूप अवघड होतं शूट करायला आणि मला खूप आनंद होतोय की तुम्हाला सगळ्यांना आवडतंय गाणं. That's I am so happy as a creator, as a maker. I am very happy. खूप खूप क्रेडिट मंदारचं, कारण की मुसाफिरा हा शब्द, फिल्मचं टायटल ह्यांनी दिलेलं आहे, म्हणजे त्याला सुचलेला हा शब्द आहे.
अरे वा.
आणि मी म्हणलो, यार क्या टायटल आहे यार, तर आम्ही ते ठेवून दिलं. म्हणजे कमालीचा टॅलेंटेड मुलगा आहे हा. पहिल्यांदी काम करतो त्याच्याबरोबर, पण एक ती पॅशन असते ना कलेमध्ये, की मला कधी कधी आठवतायचं, रात्री लेट फोन यायचा, अरे पुष्कर हे सुचलं बघ, हे सुचलं. मग परत सकाळी फोन यायचा. एक रेस्टलेसनेस होती एका कलाकाराची, एक रेस्टलेसनेस, this is passion. आणि same with Rohan. Rohan, I have troubled him many times की रोहन हे करू, ते करू, आणि हे ऑल पॅशनेट म्युझिशियन्स आहे. आणि I think आपण त्यांना अजून त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि झालं पाहिजे. आणि that is the reason we wanted to celebrate a song launch for you people, so that you feel की नाही, ह्यांचं कौतुक आपणच केलं पाहिजे ना. आपल्याकडे तसे कौतुक फार कमी होते.
नक्कीच. <chuckles>
सो नावं ठेवण्यापेक्षा आपण म्हणलं कौतुक सोहळा करू.
नक्कीच, नक्कीच.
नाही, डेफिनेटली पुष्कर आता म्हणाला तसं आम्ही रात्री बोलायचो किंवा कधीतरी पहाटे मी त्याला एक मेसेज करून ठेवायचो 2 लाईन्स, तो आता हा कधी वाचणार याच्यासाठी मी रेस्टलेस असायचो वगैरे.
बरोबर.
असंही झालंय, हे मी नाही करत आहे पुष्कर, म्हणजे तुला आवडत नाहीये, ह्याला काहीतरी आवडत नाहीये. एक मोमेंट अशी येते की यार माझ्याकडनं कुठेतरी कमी आहे का, आपण नको करू. मग त्यावेळेला नाही नाही अरे हो जाएगा हो जाएगा होणार. हे पण एक असतं ना, ते एक सगळं सर्कल आहे, ते सगळं एक टीमवर्क आहे. मला असं वाटतं की कारण पुष्कर बरोबर मी काम केलेलं नाही, त्यामुळे त्याचा माइंडसेट कसा आहे, तो किती पटकन बाटलीत उतरतो किंवा नाही हे माहिती नाही.
<laughs>
rohan - rohan बरोबर कामं केलेली आहेत त्यामुळे त्यांची आणि ती उतरत नाही आणि त्यांना माझं टेम्परामेंट माहीत असल्यामुळे नाही करत असं होत नाही.
आणि आम्ही बाटलीत उतरत पण नाही.
पुष्कर यार नको रे, तो म्हणाल अरे कर, थांब जरा, उद्या दे पाहिजे तर. ही जी गंमत आहे ना, ती मला वाटतं ही पडद्यावर ह्यांनी जी काही धमाल केली आहे ना, ती धमाल आम्ही स्टुडिओमध्ये आणि आमच्या पेपरवर लिहिताना किंवा इंटरॅक्शन मध्ये झाली असं मला वाटतं.
नक्कीच.
वाव, काय सांगायचं इतकं छान म्हटलंय सगळं मी, पण हेच मी
<chuckles>
तुमचा कौतुक सोहळा आहे.
तर पण हेच इतकं छान आहे.
हां.
म्हणजे पहिले ते विजन ठेवायची, गाणं करायचं, इतकं छान शूट करायचं आणि मग आमचा सोहळा ठेवायचा. What more can a music director ask for? आणि आम्ही नेहमी तेच म्हणतो की आम्हाला वाटतं की आमची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ वर्सेटॅलिटी आहे आणि वर्सेटॅलिटीमध्ये तेच आहे की एकाच जॉनरमध्ये अडकून नाही राहायचं, काहीतरी वेगळं करत राहायचं. आणि ते विजन फक्त आता ऑफकोर्स पुढच्या महिन्यात काय होईल ह्याचं पण नसतं. 10 वर्षांनी जेव्हा we look back on our work तेव्हा आपल्याला ते असं वाटलं पाहिजे की नाही, 10 वर्षापूर्वी ह्या लोकांनी करून ठेवलं.
नक्कीच.
म्हणजे आजकाल खूपदा असं होतं की आम्ही जेव्हा गाणी ऐकतो तेव्हा म्हणतो, अरे AR रहमाननी हे तेव्हा करून ठेवलेलं आहे ऑलरेडी.
हं.
तर म्हणजे तसं ते एक खूप छान इन्स्पिरेशन असतं आपल्याला. आणि पुष्करनी त्याच विजननी आजपर्यंत सिनेमे बनवलेत. म्हणजे आजपासून 10-15 वर्षांनी मग लोक म्हणतील, अरे हे तर तेव्हा झालं होतं, it was way ahead of its time. आणि आम्ही फक्त त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं, एक एक म्हणजे हात लावलं. It's all his vision आणि त्यांनी ते आज आम्हाला दाखवून दिलं. आणि I guess आता मराठी सगळ्या प्रेक्षकांना पण दिसणार आहे ते.
नक्कीच.
स्कायवरच
फार काही नाही म्हणणार, इतकंच सांगतो की गाणं करताना प्रत्येक फिल्मला मजा येतेच आपल्याला, पण काही वेळेला ज्या वेळेला आपण खरंच मनातून ठरवलेलं असतं ना की आपल्याला हे गाणं केल्यानंतर हे असं दिसलं पाहिजे, तेव्हा खरी मजा येते. ते अनुभव आम्हाला इकडे आले, कारण त्या माणसाचं कौतुक आहे याच्यासाठी, कारण त्याने गाणं केल्यापेक्षा पण एक नॉच वर त्याने शूट केलं या गोष्टीला,
त्याने गाणं दाखवलं, तुम्ही
नक्कीच.
हा ते दाखवलं लोकांना.
केलं ना, मी दाखवतो.
त्यामुळे आणि ही मराठीला गरज
<chuckles>
करेक्ट.
आहे. आपल्याकडे लोक म्हणतात की फार गाणी म्हणजे एका कंपोजिट ठिकाणी शूट झाली आहेत आपल्याकडे, किंवा तशीच होतात, एका सेटमध्ये होतात, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस वेगळे असतात किंवा त्याच्या काय म्हणतात बजेट्स वेगळे असतात, त्यामुळे असतात. पण असं विजन ठेवणं आणि अशा गाण्याला असा दर्जा देणं आणि सिंगल सॉन्ग लॉन्च आपण कधी बघितलंय का याच्या आधी? I don't think, फार कमी वेळा बघतो आपण मराठीमध्ये ह्याने केलेलं आहे.
नाही. सिंगल टायटल सॉन्ग. नक्कीच.
So he is always been a trend setter. पुढे पण तो तेच राहणार आहे आणि पुढेही तो मला वाटतं अजून काहीतरी एक स्टेप पुढेच विचार करेल.
Yeah,
आणि गाण्याबद्दल सांगू तर मंदारने अप्रतिम लिहिलेलं आहे, पण विशाल सरांनी ज्या दर्जाने गायलेलं आहे ते मला वाटतं की दुसरं कोणी आम्ही व्हिज्युअलाइजच करू शकत नव्हतो या गोष्टीला.
I will.
नक्कीच.
ऍक्च्युली आम्ही विचार पण केला नव्हता की ते खरं तर हो म्हणतील म्हणून याच्यासाठी, कारण
हो,
तेच मी म्हणणार होते, ते एंटर कसे झाले या सगळ्या प्रोसेसमध्ये?
या आधी पण पाठवलं. हा, पण see that is the potential of the song.
या.
आणि एक ट्रू म्युझिशियनचा चांगलेपण आहे हा, की त्यांना त्या गाण्याचं इमोशन कळलं, त्यांना कळलं की या गाण्यात पोटेन्शियल आहे आणि त्यांनी गायलंय
हं, हं, हं.
ॲब्सोल्युटली.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
निस्वार्थपणे. त्यामुळे त्यांचं जितकं thank you म्हणू तितकं कमी आहे. आनंद सरांना पण thank you आणि नानूभाईंना पण thank you, कारण ते लोक पुष्करच्या पाठी रॉक सॉलिड उभे आहेत सगळ्या प्रोजेक्टच्या पाठी, because त्यांना पण तेवढाच विश्वास आहे की he is doing something right. नाहीतर इतका सपोर्ट आपल्याकडे प्रोड्युसर एकच्या नंतर दुसरा रिपीट करत नाही, तर ह्याला सहा सहा केले तर he is been blessed touch.
नक्कीच. 6.
Is doing something right.
नक्कीच. Touchwood.
आणि हा, he is doing something right.
नाही, त्यापेक्षाही प्रामाणिकपणे फिल्म करणं.
तर गोष्ट नव्याने करताय.
कसं होतं, प्रोड्युसरला आता बोलू शकीन मी याच्यावर, पण प्रोड्युसरला लुटणं हे प्रकार माझ्याकडे कधीच घडत नाही, मला गरजही नाही त्याची. प्रामाणिकपणे फिल्म केली ना, फक्त दर्जा बघायसाठी, म्हणजे कॉन्टेंट त्याच्या प्रेमासाठी केली की सगळं व्यवस्थित होतं. आणि यार I feel I am blessed with my team, I am blessed with my team आणि it's a fantastic team यार. आणि I am just hoping की ऑडियन्स सुद्धा थिएटरमध्ये जाऊन तितकीच मजा घेईल आणि बॉक्स ऑफिसमध्ये Musafira does well.
Yes. मला नक्कीच म्हणायला आवडेल, की आतापर्यंत जिंदगी ना मिलेगी दोबाराची आपण गाणी मैत्रीसाठी म्हणून आता मराठीमध्ये मुसाफिरा नक्कीच
Wow, thank you, thank you,
Thank you so much.
होणार असं मला फार वाटतंय.
thank you so much.
इतकं छान कंपॅरिझन झालंय ह्यातच आपल्याला कळतंय गाण्याचं कौशल्य.
Yes, thank you, thank you so much.
खरंच आहे, खरंच आहे. आणि ती Energy आणि ते सगळं दिसूनच येतंय.
Wow.
नक्कीच 2023 संपत आलंय. जाता जाता तुम्ही एवढं छान प्रेझेंट करताय प्रेक्षकांसाठी. 2024 मध्ये पिक्चर येणार आहे. काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना, जाता जाता अपील काय कराल?
अपील हेच करीन की <clears throat> please Marathi फिल्म्सना सपोर्ट करा, because Marathi films चालायला हवेत, महाराष्ट्रामध्ये तर चालायलाच हवेत. आणि प्रोड्युसर्सना सांगायला आवडेल की प्लीज क्लॅशेस करू नका. जाऊ द्या, तो वेगळाच विषय आहे, पण क्लॅशेस करू नका.
<laughs>
विनंती करून सुद्धा नाही म्हणणं हा खूपच हट्टीपणा असू शकतो. हे काहींना आहे, इनडायरेक्टली कोणाला हिंट्स आहेत. सो प्लीज क्लॅशेस करू नका. तुमचंही नुकसान आहे, माझंही नुकसान आहे. आम्ही जे कष्ट केलेत ते अर्धे आम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळतील. So please don't clash with your own industry makers.
Yes. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much. Thank you.